आणि आता सविस्तर बातम्या. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी नागरिकांना शांततेचे तसेच वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. सोशल मीडियावर कोणीही अफवा पसरू नये, यासह ब्लॅकआउटचे आदेश आल्यास नागरिकांनी सहकार्य करण्याचे संदेश यावेळी देण्यात आले आहेत.
नमस्कार, मी प्रवीण पवार, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर. शहरामध्ये आपल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिका, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर सर्व प्रशासकीय यंत्रणा यांचा समन्वय साधून भविष्यात गरज पडल्यास ब्लॅकआउटचे देखील नियोजन करण्यात आलेले आहे. ब्लॅकआउटच्या दरम्यान प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक सोसायटीतील व्यक्तींनी आपापल्या जबाबदारीने काही कर्तव्य करणे आणि त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण काय काय करावं याचं नियोजन करणं आवश्यक आहे. कोणत्याही वीज पुरवठा कंपनीकडून ब्लॅकआउट केल्यानंतर सर्व लोकांनी आपापल्या घरामध्ये आपले पडदे बंद करून घेण्यात यावेत. घरामध्ये टॅबलेट्स असतील, कॉम्प्युटर्स असतील, आपले मोबाईल असतील ते वापरू नये. कुठल्याही प्रकारे घरातील प्रकाश, कारण की घरामध्ये जनरेटर असू शकतं, यू पी एस बॅकअप असू शकतं, ते देखील स्विच ऑफ करण्यात यावं. आपण अशा प्रकारे जर रस्त्यावरती असाल, चार चाकी वाहनात असाल, दोन चाकी तुम्ही वाहनावरती असाल तर तुम्हाला ते वाहन बंद करावं लागेल, कारण की हेडलाईट चालू असणे, त्याचबरोबर आपल्या गाडीचा ब्रेक लागल्यानंतर टेल लाईट चालू असणे या देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावरची वाहनाच्या रांगा ह्या दिसू शकतात. त्याच्यामुळे या बाबतीत जास्तीत जास्त जे उपाय योजायचे जेणेकरून कोणत्याही प्रकारचा उजेड हा बाहेर दिसणार नाही याची सगळं खबरदारी सर्व नागरिकांनी घ्यायची आहे. याबाबत आपण सर्व प्रशासन आपल्याला वेळोवेळी शहरातील जी पब्लिक अनाउन्सिंग सिस्टीम आहे, लाऊडस्पीकर आहे, त्याचबरोबर सायरन वाजवून वेळोवेळी संकल्पना तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्या प्रकारे आपण सर्वांनी यंत्रणेला, प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावे ही आपल्या सर्वांना विनंती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनाची मीटिंग माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यामध्ये झालेली आहे. सर्व प्रशासकीय यंत्रणांना सविस्तर सूचना आणि आपापलं काम या यंत्रणेंना माहिती करून देण्यात आलेली आहे. त्याची तयारी देखील केलेली आहे आणि त्या तयारीच्या अनुषंगाने एक भाग म्हणून उद्या आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दोन ठिकाणी मॉक ड्रिल घेण्यात येणार आहेत. त्यावेळी सर्व शहरातील नागरिकांनी जी काही प्रतिक्रिया प्रशासनातील विविध यंत्रणेकडून असेल, फायर ब्रिगेड असेल, पोलीस यंत्रणा असेल, क्यू आर टी असेल, आर सी पी असेल, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, वैद्यकीय सेवा असतील, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाची यंत्रणा असेल, त्याचबरोबर आर्म फोर्सची असेल, त्याबद्दल संपूर्ण सहकार्य प्रशासन करावे ही सर्व नागरिकांना विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. आपल्याकडे सर्वकडे शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित आहे, आपण सर्व जाणतच आहात. परंतु या दरम्यान एक विनंती आपल्याला मी करू इच्छितो, विशेष करून ज्या ठिकाणी आता लग्न सराईचे दिवस आहेत, आपण ड्रोनचा उपयोग सध्याच्या काळामध्ये शक्यतोवर टाळावा. आवश्यकता असेल तर पोलिसांच्या परवानगीशिवाय कुठेही ड्रोनचा उपयोग करू नये. आपण या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा ड्रोनच्या उपयोगाला निषिद्ध केलेला आहे, त्यामुळे अशा गोष्टींचा आपण कुठेही प्रयत्न करू नये. त्याचबरोबर आता सध्या आपल्याला जर ब्लॅकआउट करण्याची आवश्यकता पडली तर आपल्याला काही गोष्टी करणं हे महत्त्वाचं आहे, हे आपल्या सर्वांना जाणून घेणं गरजेचं आहे. ब्लॅकआउट म्हणजे पूर्णपणे अंधार, शंभर टक्के अंधार करण्याची प्रक्रिया, आणि त्यासाठी आपल्याला शासनाकडून किंवा गव्हर्नमेंट यंत्रणेकडून जर लाईट स्विच ऑफ झाले तरी सुद्धा काही घरांमध्ये इन्व्हर्टर असण्याची शक्यता आहे आणि ऑटोमॅटिकली ते लाईट चालू होतील. त्या लाईट्सला सुद्धा आपल्याला स्विच ऑफ करून शंभर टक्के अंधार करायचा आहे. ज्या ठिकाणी ज्या घरांमध्ये थोडासा जरी उजेड किंवा प्रकाश राहण्याची शक्यता असेल किंवा सर्वच ठिकाणी आपल्या खिडक्यांना जाड पडदे लावून तो प्रकाश बाहेर जाणार नाही याची खातरजमा करावी. तेही शक्य नसेल तर आपल्या सर्व खिडक्यांवर, काचांवर जाड पुठ्ठा किंवा तत्सम पदार्थ लावून, कोणत्या तत्सम वस्तू लावून कोणताही प्रकाश बाहेर जाणार नाही याची खातरजमा करावी. त्याचबरोबर आपण जर या दरम्यान ब्लॅकआउटच्या दरम्यान कोणत्या गाडीने प्रवास करत असाल तर आपल्याला गाडी तात्काळ बंद करावी लागेल, तिचं स्विच सुद्धा ऑफ करावे लागेल. केवळ साईडला थांबून लाईट बंद ऑफ बंद करून चालणार नाही, कारण ब्रेक लाईट सुद्धा चालू होऊ शकतो. त्यामुळे सदरची गाडी आपल्याला बाजूला थांबून जोपर्यंत ब्लॅकआउट असेल तोपर्यंत गाडीचं स्विच ऑफ करून चावी बाहेर काढून आपल्याला थांबणं आवश्यक आहे. धन्यवाद. आपण सर्व जाणतच आहात की आपला परिसर अतिशय शांतता व नॉर्मल परिस्थितीमध्ये आहे, परंतु आता ज्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी असे निदर्शनास आलेलं आहे की काही लोक जुने व्हिडिओज सोशल मीडियावर असलेले त्यांना पुन्हा रिसर्क्युलेट करून वॉरच्या संदर्भाने किंवा सध्या चालू असलेल्या परिस्थितीच्या संदर्भाने चुकीचे मेसेज पाठवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी आपल्या माध्यमाने सर्वांना विनंती करत आहे की असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप, ऑडिओ किंवा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने सर्क्युलेट करून लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न करू नये, अन्यथा आपल्यावर अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सोशल मीडिया सेल आमचा जो आहे तो अतिशय जागरूक आहे आणि सोशल मीडियावर होणारे चुकीचे आणि गैरसमजुतीचे कोणतेही मेसेजेस जर सर्क्युलेट केल्याचे निदर्शनास आले तर आम्ही त्यांच्यावर तात्काळ गुन्हे गुन्हे दाखल करून कारवाई करणार आहोत. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला विनंती करेन की अशा कोणताही प्रयत्न आपण करू नये. त्याचबरोबर या दरम्यान आर्मीचे व्हेक्युलर मुवमेंट्स सुद्धा होण्याची शक्यता आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की या मुवमेंट्सच्या दरम्यान आपल्याला त्यांना ग्रीन कॉरिडॉर करून देणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने त्यांचा रस्ता क्लिअर ठेवणे, त्याचबरोबर या दरम्यान कसल्याही प्रकारची व्हिडिओ शूटिंग करून त्याला सोशल मीडियावर शेअर करणे हे एक दंडात्मक कार्यवाही म्हणून गणली जाईल व त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा करण्याची प्रक्रिया होऊ शकते. त्यामुळे असले कोणतेही कृत्य आपण करू नये मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.